मित्रांनो, lagnanantar hoilach prem ह्या मालिकेच्या पुढील भागात असं बघायला मिळणार आहे की नंदिनीकडून जीवा आणि काव्याच्या प्रेमाची निशाणी फुटल्यामुळे जीवा हा नंदिनीवर प्रचंड रागावून ओरडलेला असतो. त्यामुळे नंदिनी मनोमन असा विचार करू लागते की जर जीवाचं एकतर्फी प्रेम नसेल तर मला अंतिम निर्णय हा घ्यावाच लागेल, कारण आज ते त्यांच्या प्रेमाच्या आठवणीवरून माझ्यावरून खूप ओरडले, असं ते पहिले कधीच करत नव्हते. त्यामुळे आता याबद्दल जो काही आहे तो निर्णय मला आता घ्यावाच लागेल. तर दुसरीकडे आपल्याला असं बघायला मिळते की पार्थने काव्यासाठी कॉपी बनवून आणलेली असते, कारण काव्या ही रात्रीची अभ्यास करत बसलेली असते. पण पार्थने काव्यासाठी आणलेल्या कॉपीमध्ये रम्याने मात्र गुंगीचं औषध टाकलेलं असतं, जेणेकरून काव्याला अभ्यास न करता झोप यावी. तर इकडे काव्या पार्थला असं म्हणते की अहो पार्थ, तुम्ही उगीच कशाला हे सगळं करताय. यावर पार्थ म्हणतो की अहो, मी नवरा आहे तुमचा, त्यामुळे प्रत्येक वेळेस मी तुमच्या मागेच उभा राहणार. तर इकडे जीवा हा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून नंदिनीला सगळीकडे शोधत फिरत असतो, पण नंदिनी मात्र त्याला कुठेच भेटत नाही. यावर जीवा हा त्याच्या घड्याळाचे बटन दाबून बघतो, पण नंदिनीने तिचे घड्याळ मात्र काढून तिथेच टेबलावर ठेवलेलं असतं. यावर जीवा हा विचारात पडतो की नंदिनीने तिचे हे घड्याळ इथे का बरं ठेवलं असेल, ती नक्की कुठे गेली असेल. त्यामुळे आता नंदिनीवर आपण ओरडल्यामुळे नंदिनी घर सोडून तर गेली नसेल ना, हा प्रश्न जीवाला पडलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागातील ट्विस्ट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.